लाडकी बहीण योजनेचे निकष बदलण्याची शक्यता आहे मोठी बातमी आहे दोनच महिलांना योजनेचा लाभ मिळणार आहे आर्थिक शिस्त राखण्यासाठी निकष बदलण्याची शक्यता वर्तवली जाते आधी जाहीर केलेल्या निकषांची ही काटेकोर अंमलबजावणी होणार आहे एकवीसशे रुपयांचं आश्वासन असलं तरी सुद्धा तूर्त पंधराशे रुपयेच मिळतील अशा स्वरूपाची ही नवी माहिती सध्या लाडकी बहिणी योजनेच्या बाबतीमध्ये पुढे येते आहे लाडकी योजनेचे निकष बदलण्याची शक्यता वर्तवली जाते आहे कुटुंबातील दोनच महिलांना योजनेचा लाभ मिळणार आहे आर्थिक शिस्त राखण्यासाठी निकष बदलण्याची शक्यता वर्तवली जाते आहे आधी जाहीर केलेल्या निकषांची काटेकोर अंमलबजावणी केली जाणार आहे एकवीसशे रुपयांचं आश्वासन असलं तरी सुद्धा तुर्तास पंधराशे रुपये दिले जातील अशी माहिती पुढे येते आहे लाडकी बहीण योजनेबाबत ही महत्वाची बातमी आहे लाडकी बहीण योजना ही खऱ्या अर्थानं या विधानसभा निवडणुकीमध्ये गेम चेंजर योजना ठरली आणि त्याचा फायदा अर्थातच या निवडणुकीमध्ये महायुती सरकारला आणि याच विषयी आपण अधिक बोलूया प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्या सोबत आहेत शिवाजी नेमके काय निकष असू शकतात कोणते निकष बदलले जाऊ शकतात आणि काय नवी माहिती समोर येते गुरु निवडणुकीच्या अगोदर ही योजना जाहीर झाली मात्र खऱ्या योजनेचा उद्देश होता गरजुवंत महिलांना शासनाकडनं आर्थिक मदत मिळवणं मिळणं गरजेचं आहे त्या दृष्टिकोनातून सरकारने आता या सगळ्या योजनेच्या संदर्भात एक आढावा घेतला जाणार आहे आणि ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक पर... आहे अशा महिलांनी जर याचा लाभ घेतला असेल तो जर एकाच कुटुंबावरील सर्वच महिलांनी याचा लाभ घेतला असेल तर कुठेतरी गरजुवंत महिलांवरती अन्याय होईल त्यामुळं ज्यांना गर गरज आहे अशा व्यक्ती अशा महिलांनाच ती मदत देणं गरजेचं आहे त्यामुळं सरकारकडनं असं आव्हान देखील केलं जाण्याची शक्यता आहे की जी लाडली बहीण योजना आहे ज्यांची आर्थिक पद चांगली आहे ज्यांना गरज नाही आहे त्यांनी स्वतःहून या सगळ्या योजनेमधून माघार घ्यावी दुसरीकडे अडीच लाखापर्यंतची जी मर्यादा आहे ती कायम ठेवली जाऊ शकते मात्र याच काटेकोरपणे पालन जे आहे ते करणं गरजेचं आहे त्या दृष्टिकोनातून देखील पावलं सरकार उचलेल आणि जर स्वतःहून काही महिलांनी गरजुवंत महिलांसाठी स्वतःचा अर्ज मागे घेतला तर निश्चितपणे या महिलांच्या माई, जी मदत दिली जाते दिल सरकारकडनं ती जी आहे ती वाजली जाऊ शकते आता सध्या या योजनेच्या संदर्भामध्ये आढावा घेतला जाईल किती महिलांना याचा लाभ मिळाला त्याचबरोबर किती महिला गरजुवंत आहे आणि गरजुवंतांना मदत हे शासनाचं धोरण असतं त्या दृष्टीकोनातून कोणतीही योजना असो ती गरजुवंतांपर्यंत पोहोचावी त्या दृष्टीकोनातून शासन आढावा घेईल त्यानंतर या संदर्भामध्ये काही निकष बदलण्याची गरज असेल तर सरकार निश्चितपणे निकष बदलेल आणि गरजुवंत महिलांपर्यंत शासनाची लाडकी बहीण योजना ही पोहोचली जावी या दृष्टिकोनातून शासन प्रयत्न करेल तर जर आपण पाहिलं तर अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस ला या योजनेची घोषणा झाली आणि एक जुलै पासून ही योजना जी आहे ती लागू करण्यात आली आणि आतापर्यंत महिलांना जी आहे ती मदत शासनाने केलेली आहे आणि गरजू अंत महिलांपर्यंत आता ही मदत कशा पद्धतीने पोहोचू शकते यामध्ये महिलांच्या संख्येमध्ये वाढ जरी तरी झाली तरी चालेल आदिवासी त्याबरोबर म्हणजे आदरेषे खाली ज्या वर्ग आहेत त्या वर्गांना मदत मिळणं गरजेचं आहे आणि त्यांना आर्थिक पद त्यांची पद चाचळलेली आहे अशा महिलांसाठी राज्य शासन गरजू अंत महिलांना याचा लाभ मिळावा यासाठी प्रयत्न करणार आहे ज्या महिलांनी ज्या महिलांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे त्यांनी स्वतःहून यामधून अर्ज मागे घ्यावेत असं देखील शिवाजी यामध्ये आणखी एक महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे आतापर्यंत दीड हजार रुपयाच्या प्रमाणे लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत होता मात्र नवं सरकार आल्यानंतर आश्वासन दिलं गेलं होतं एकवीसशे रुपयांचं मात्र प्रत्यक्षामध्ये या आश्वासनाची पण पूर्तता होणार नाही का असाही यामध्ये प्रश्न उद्भवतो कारण पंधराशे रुपयेच दिले जातील अशी नवी माहिती अगदी या संदर्भात सध्या तरी तुरतास तरी जे दीड हजार रुपये मदत दिली ती सुरू राहणार आहे त्याच्यामध्ये एकदा आढावा घेतला जाईल महिलांची संख्या राज्याची आर्थिक शिस्त लागणं गरजेचं आहे बरोबर कोणती योजना त्या, त्या योजना इतक्या पॉप्युलर झाल्या त्याच्यामध्ये लाडकी बहिणा म्हणजे गेम चेंजर ती योजना झाली अंडरकरंट असा का बहिणींनी दाखवला की मी मी सगळे उताने पडले सगळे आडवे झाले